नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या CHAVAN COMMERCE CLASSESवरती. मी प्राध्यापक चव्हाण सर. स्क्रीनवरती बघताय संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ युनिव्हर्सिटी या ठिकाणी टाईम टेबल इश्यू झालेला आहे. स्क्रीनवरती जो टाईम टेबल आहे तो आहे तुमचा ओल्ड पॅटर्न, म्हणजे CGCS पॅटर्नचा टाईम टेबल या ठिकाणी आहे. BCom semester first, second, third साही सेमिस्टर, त्यासोबत MCom, तुमचे बाकीचे BA, BScचे विद्यार्थी असतील, सर्वांचा टाईम टेबल विद्यापीठाने जाहीर केलेला आहे. बॅकलॉगची 14 ऑक्टोबरपासून तुमची बॅकलॉगची परीक्षा सुरू होत आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती जाऊन, म्हणजे विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जर सायन्सला असाल तर सायन्सचा टाईम टेबल डाउनलोड करा, आर्टची असेल तर आर्टचा डाउनलोड करा, कॉमर्सची असेल तर कॉमर्सचा डाउनलोड करा. हा एक फ्रंटला दाखवलेला आहे तुम्हाला की टाईम टेबल अशा पद्धतीनं सर्क्युलेट झालेला आहे, म्हणजे घोषित झालेला आहे. नोव्हेंबरमध्ये कोणाची परीक्षा आहेत बघा. तर याच्यामध्ये एक आहे की जे तुमचे समसत्र आहेत, म्हणजे दुसरं, चौथं आणि सहावं हे सत्र जे आहेत तुमचे बॅकलॉगचे जुन्या CGCSचे, तर ह्याची परीक्षा जी आहे तुमची ही ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे. आणि ऑड सेमिस्टर म्हणजे पहिलं, तिसरं आणि पाचवं ह्यांची परीक्षा तुमची जी आहे ही नोव्हेंबरमध्ये आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, याच्यासोबत जे CBCSचा नवीन पॅटर्न मागच्या वर्षी लागू झालेलं होतं त्याची परीक्षा जी आहे हे डिसेंबर महिन्यामध्ये आहे आणि त्याचे बॅकलॉग जी आहे हे पण याच्यामध्येच आहे. त्याचं टाईम टेबल मी तुम्हाला पुढच्या स्क्रीनमध्ये दाखवतो आहे. यामध्ये बघा, जी CBCSची नवीन पद्धत लागू झालेली होती मागच्या 2 वर्षा अगोदर, त्याचा टाईम टेबल हा दुसऱ्या शीटमध्ये आहे. तुम्ही CBCSचे विद्यार्थी जर असाल तर CBCSचे वेगळी त्या ठिकाणी टाईम टेबलची लिस्ट आहे, तिथून तुम्ही तुमचा टाईम टेबल डाउनलोड करून घ्या. त्यासोबत तुम्ही जर अजून काही याच्यामध्ये कन्फ्यूज असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी शिक्षण घेत असाल, ज्या महाविद्यालयामध्ये, त्या विद्यालयामध्ये परत तुमच्या जे काही त्या ठिकाणी जे शिक्षक असतील, प्राध्यापक असतील त्यांना कन्फर्म करा, कारण सेम विषयाला ओल्ड आणि CBCS असे दोन दोघे पार्ट असल्यामुळं विद्यार्थी कन्फ्यूज होतात बऱ्याचपैकी. त्यामुळं कन्फर्म करा की माझा पेपर ह्याच तारखेला आहे, माझा ओल्ड आहे किंवा माझा CBCS आहे, तर हे कन्फर्म करून तुम्हाला या ठिकाणी पेपरला जायचं आहे. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.